माजी मंत्री अब्दुल सत्तार यांनी आपल्या मुलाला नगराध्यक्ष करण्यासाठी महायुतीतून बाहेर पडत स्वतंत्र लढण्याची घोषणा केली आहे आणि या निर्णयामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या राजकारणात तणाव वाढलेला आहे. युतीतील इतर पक्षांमध्ये नाराजी व्यक्त केली जाते. सत्तारांच्या या पावलामुळे मराठवाड्यातील राजकीय समीकरणांमध्ये मोठे मोठे बदल होण्याची शक्यता आहे. असंख्य वेगवेगळ्या पद्धतीने घराणेशाही पुढे येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मंडळी, सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघातून अवघ्या 1420 मतांनी निवडून आलेले शिवसेनेचे आमदार अब्दुल सत्तार यांनी उद्विग्नपणे आपण पुढील विधानसभा निवडणूक लढवणार नाही असं जाहीर केलं होतं. मतदारसंघात अनेक विकास कामे करूनही लोकांनी जातीला महत्त्व दिलं. आपल्याला या राजकारणाचा वीट आल्याची घोषणा त्यांनी केली होती. तर या माझ्या घरातून कोणीही निवडणूक लढवणार नाही, मुलालाही मी तुझी इच्छा असेल तर तू बघ असं सांगितलं होतं, अशी कठोर भूमिका सत्तारांनी घेतली होती. प्रत्यक्षात मात्र गेल्या वर्षभरापासून मतदारसंघात झालेली पडझड, गमावलेला जनाधार पुन्हा मिळवण्यासाठी सत्तार मोठी धडपड करत आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत सत्तार यांच्या वर्चस्वाची परीक्षा ही महत्त्वाची ठरणार आहे. लाखोंच्या मताधिक्याचा दावा करणाऱ्या अब्दुल सत्तार यांना 2024च्या विधानसभा निवडणुकीत मतदारांनी चांगला झटका दिला होता. अवघ्या 1420 मतांनी निवडून आलेल्या अब्दुल सत्तार यांच्या विरोधात विरोधी पक्ष कोर्टातही गेला. विरोधक आक्रमक झालेले असताना शिवसेनेचे सत्तार यांनी विधानसभा मतदारसंघात पुन्हा एकदा फिरून तो मतदारसंघ पिंजून काढला, नव्याने मजबूत बांधणी सुरू केली आणि अब्दुल सत्तार यांच्या 25 ते 30 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत सिल्लोड नगर परिषदेची सत्ता अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. या जोरावरच सत्तार यांनी राज्याच्या राजकारणात आपल्याला हवे ते पदरात पाडून घेतलं. सरकार महाविकास आघाडीचे असो की महायुतीचे, सत्तार यांचं मंत्रीपद फिक्स असायचं. कृषी मंत्रीपदासारखं महत्त्वाचं खातं मंत्री म्हणून भूषवणाऱ्या सत्तार यांना मिळालं. मात्र चांगल्या कामापेक्षा गैरव्यवहार आणि भ्रष्टाचारांच्या आरोपामुळे सत्तार यांची पत ही खालावत गेली. महायुतीच्या मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यानंतर नाराज झालेल्या सत्तार यांनी पक्ष संघटनेपासून लांब राहत फक्त मतदारसंघावरच लक्ष केंद्रित केलं. मराठवाड्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दौरा असेल तेव्हाच सत्तार हजर राहायचे. जिल्ह्यातील इतर नेत्यांना त्यांनी कधी किंमतच दिली नाही. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी अब्दुल सत्तार यांनी सिल्लोड सोयगाव मतदारसंघात स्वबळाची घोषणा केलेली आहे. मुलगा समीर सत्तार याला नगराध्यक्ष करण्यासाठी अब्दुल सत्तार यांनी युती नको अशी भूमिका घेत स्वतंत्र तयारी सुरू केली आहे.
मित्रपक्षांकडूनच दगाफटका होऊ शकतो. नगर परिषदेच्या एकाही सत्तेत कोणी वाटेकरी नको या विचारातून अब्दुल सत्तार यांनी स्वबळावरती आपले दंड थोपटलेले आहेत. पुढील विधानसभा लढणार नाही असं जाहीर करणारे अब्दुल सत्तार मुलाला सिल्लोड नगर परिषदेचा अध्यक्ष करत पुढच्या विधानसभा निवडणुकीत त्यालाच मैदानात उतरवून स्वतः निवृत्त होत आपला शब्द खरा ठरवतात का, याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. मंडळी, महाराष्ट्रामध्ये सध्या विरोधकांकडून सत्ताधाऱ्यांवरती मतचोरी आणि मतदार यादीमधून घोटाळा करत गंभीर आरोप केले जात आहेत. अब्दुल सत्तार यांच्या सिल्लोडमध्ये असाच आरोप महायुतीतील मित्रपक्ष असलेल्या भाजपने केलेला. याशिवाय किरीट सोमय्या यांनी बोगस मतदार आणि बांगलादेशी घुसखोरांना केवळ आधार कार्ड बनवून रहिवासी प्रमाणपत्र दिलं असल्याचा आरोप केला. सिल्लोडमध्ये 4 वेळा दौरे केले. कारवाईसाठी मुख्यमंत्र्यांना पत्रही लिहिलं. अब्दुल सत्तार हे सध्या भाजपच्या निशाण्यावर आहेत. तरी सिल्लोड सोयगाव मतदारसंघावर आपली पकड मजबूत राहावी यासाठी नगर परिषदेच्या माध्यमातून सत्तारांनी पुन्हा डाव टाकलेला. राजकारणातील घराणेशाहीची परंपरा पुढे चालवत पत्नी नंतर आता मुलाला नगराध्यक्ष करत सिल्लोडमध्ये आपली एक हाती सत्ता कायम ठेवण्याचा प्रयत्न यशस्वी होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, अब्दुल सत्तार यांनी युती का तोडली? तर त्यांच्या मुलाला नगराध्यक्ष बनवण्यासाठी त्यांनी महायुतीपासून वेगळे होऊन स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. दुसरा मुद्दा, हा निर्णय कोणत्या जिल्ह्यात घेतला गेला? तर हा निर्णय छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या सिल्लोड या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेतला गेलेला आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, या निर्णयामुळे महायुतीवर काय परिणाम होऊ शकतो? तर महायुतीतील विश्वास आणि एकजूट यावर प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतात. चौथा मुद्दा, अब्दुल सत्तार कोणत्या पक्षाशी संबंधित आहेत? तर ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेशी संबंधित मंत्री आहेत. पाचवा मुद्दा, पुढे अब्दुल सत्तार यांची राजकीय रणनीती काय असू शकते? ते स्थानिक स्तरावर सत्ता मजबूत करण्यासाठी आणि आपल्या मुलाला राजकारणात स्थिर करण्यासाठी स्वतंत्र शक्ती निर्माण करण्याचा प्रयत्न करू शकतात. तर मंडळी, हे मुद्दे आणि याआधी केलेलं विश्लेषण याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.